किती छान वाटत आहे मस्तपैकी. आज सकाळी सकाळी छान मस्त देवपूजा वगैरे झाली. ब्रह्ममुहूर्तामध्येच मी पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग जी नित्यसेवा होती ती पण केली. आणि आज होती अमावस्या, तर अमावस्येनिमित्त पितरांची पण सेवा करायची होती, ती पण मी करून घेतली.
नमो व पितरोः पितरो रसाय नमो व पितरो नमो व पितरो भामाय नमो व पितरो मत्स्य मन्यवे नमो व पितरो यदघोर तस्मै नमो व पितरो यत क्रूर तस्मै.
आणि
पितृदेवता की जय. श्री पितृदेवता.
पालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री समर्थ दत्तावधारक पाहि मां पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अभयहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडीशा वेदवद्या जगद्गुरु सुखधाम निवासी सर्व. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे गुरुवार, तर आज गुरुवार आहे आणि गुरुपुष्यामृत पण आहे, दीप अमावस्यासुद्धा आहे आणि जिवतिका आपल्याला दीपपूजन करायचं आहे, दिव्यांची पूजा वगैरे करायची आहे. तर जी माझी सकाळची देवपूजा होती ते तर मी तुमच्याबरोबर शेअर केलेलीच आहे. आणि आणखी संध्याकाळी आम्ही दीपपूजा कशी करणार आहोत, दिव्यांची पूजा कशी करणार आहे मी, आणि त्यानंतर मी आज स्वयंपाकात काय काय बनवणार आहे आणि कुळदैवताची जी पूजा असते ती पण असते आमच्याकडे, तर ती मी कशी करते आणि काय काय करते त्यासाठी मी तुम्हाला दाखवत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवणार आहे आणि ते बघण्यासाठी माझा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे शिजवून तयार आणि त्यानंतर वडे झाले आहे आपले, दिवे पण रेडी झालेले आहेत. तर याच्यातले 10 जे दिवे आहेत ते त्याच्यातले 5 दिवे आपल्याला ओवाळ्यासाठी लागणार आहे मुलांना आणि 5 दिवे आहेत ते देव जे आपले रोजचे दिवे आहेत त्यांना ओवाळ्यासाठी आणि त्यानंतर हे कुळदैवतेच्या पूजेसाठी 7 दिवे आहेत. तर अशा प्रकारे हे आपण दिवे वाफवून घेतलेले आहेत. तर दिवे पण रेडी झाले आहे आपले. तर इथं <clears throat> आता हे दिवे वगैरे तयार झाले, स्वयंपाकाची तयारी सुरू आहे माझी आणि वड्यांची डाळ वगैरे सर्व मी रेडी करून ठेवलं होतं इथं बाजूनं. आणि नैवेद्यासाठी ज्या मला कुळदैवतेच्या पूजेसाठी पुऱ्या वगैरे लागणार होत्या तर त्या पुऱ्या मी आता इथं बनवून घेते. आणि पुऱ्या झाल्या की आणखी बरेचसे ते पूजेसाठी आपल्याला जे दिवे वगैरे लागतात, करंजा, लाडू वगैरे, तर ते पण बनवायचे होते, तर बाकीच होते. <clears throat> तर हे बघा आता इथं मी बनवत आहे करंजा. तर ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या छान कणकेच्या चपात्या लाटून घेतल्या आणि त्यावर गुळाची पावडर भरून ह्या करंज्या छान अशा पॅक करून घेते आणि मग तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे अशा प्रकारे. तर हे बघा, हे आता आम्हाला कुलदैवतेच्या पूजेसाठी लागत असते. आमच्याकडे हे सर्व लागते कुलदैवताच्या पूजेसाठी. पूजेचा खण मांडला जातो आणि तिथे हे सर्व ठेवल्या जाते. तर ते मी तुम्हाला आणखी समोर दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये. तर मग आता इथं भाजी बनवायला घेतली. तर आज भाजी बनवणार होती रश्श्याचे वडे, पाण्यातले वडे. तर कारण मी आज आता तळणामध्ये वडे वगैरे बनवलेच होते, तर म्हटलं चला मग त्याच्यामध्येच टाकून आपण ती भाजी बनवून घेऊया. ती पण खूप छान लागते भाजी, खूप टेस्टी होते ही भाजी. तर आता मुलांना तर आवडत नाही, बघू आता काय म्हणते तर दिशा. तर त्यानंतर मग आता इथे आता माझं भाजी वगैरे लावून झाली. मी वडे बनवायला घेतले, भजे पण, भज्यांचं पण मिश्रण इथं झालं. आणि माझी सारखी इथे बडबड सुरू होती स्वामिनीसोबत बोलण्याची, कारण स्वामिनी होती माझ्या बाजूलाच, ती मागे मागे सारखी माझ्या मागे फिरत राहते. जोपर्यंत आता ती आहे तोपर्यंत मला तिला सांभाळून कामं करणं आहे, <clears throat> कारण ती तिच्या मम्मीजवळ कमी आणि माझ्या मागे जास्त राहते. ते तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहतच आहात. आणखी पुढे तुम्हाला दिसणार आहे ती किती मला साधी तिने देवपूजासुद्धा नाही करू दिली. आज देवपूजेच्या वेळेस खूप आणि खूप त्रास दिला. तर इथं आता स्वयंपाकामध्ये माझी कढी वगैरे झाली होती, पुऱ्या तळून झाल्या, दिवे तयार झाले, भात वगैरे आणि भज्यांचं आणि वड्यांचं मिश्रण पण मी इथे रेडी केलं. चला तर आता वडे बनवून घेते. तर आजचे हे वडे आहे, तर हे बनवणार आहे मी मूग डाळ, बरबटी आणि मटकीची डाळ मिक्स. खूप छान टेस्टी असे झाले होते, टेस्टला खूपच मस्त झाले होते आणि क्रंची पण खूप झाले होते हे वडे. सर्वांनाच खूप आवडले, सर्वांनी खूप आवडीने खाल्ले आजचे वडे. तर यापेक्षा आता हे आता पूजेचे वडे आहे म्हणून आपण छोटे छोटे बनवतो. आणि जर आपल्याला आता पावसाळा आहे बा, चला छान मस्त गरमागरम असे वडे खायचे असेल तर आपण ह्याच पद्धतीने मोठे मोठे वडे बनवून पण त्यासोबत रस्सा वगैरे बनवला तर खूप छान होते आणि मुलांना पण खूप आवडते. तुम्हाला जर या वड्यांची रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला या वड्यांची रेसिपी नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथे आता आपली मस्तपैकी वडे वगैरे झाले की लगेच मी भजे पण काढून घेणार आणि पूजा पण करायची आहे. पूजेची सर्व तयारी करायची आहे. इथं बाजूला पूजा पण मांडली.
हाय, कॅमेरा आला का जवळ? हां, हाय बाबू, तू हसून राहिली ना अशी गोड गोड, हस बरं आता. आता हस बरं, तू हसली तशी. बाबू कसा हसला बाबू? हाय. कुठं चालली टकलू? कुठून कुठं जाते टकलू? दादा कोणाचा आला बाई? दादा कोणाचा आला? दादा कोणाचा दादा आला? कोणाचा दादा आला? ते नाही, हाय नाही. दादा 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 कोणाचा आला?
तर आता माझं काम करता करता मधामधात स्वामिनीसोबत पण बोलणं चालते. ती मला खूप त्रास देत होती किचनमध्ये, म्हणून मी तिला पाळण्यामध्ये टाकलं आणि तिच्या मम्मीने तिला झोका दिला. तर तिची मम्मी झोका देत होती, त्याच्यातही ती ती ओरडत होती, मला आवाज देत होती. आणि त्यानंतर बघा, मी इथे छान अशी पूजेची तयारी करून घेतलेली आहे. तर मस्तपैकी छान माझ्याकडे मोठ्या मोठ्या समया होत्या दोन, त्यांना अशा ब्लाऊज पीसच्या साड्या नेसवल्या मी आणि अशा प्रकारे दागिने वगैरे घालून मस्त रेडी केलं. तर मी म्हटलं कसं थोडंसं आता पूजा म्हटलं म्हणजे थोडं आपल्याला डेकोरेशन वगैरेची आवड तर आहेच, आणखी छान वाटते पूजा. तर मी म्हटलं चला आज करू आपण डेकोरेशन पण करून घेऊ छानपैकी. तर इथं मस्त समया वगैरे सर्व स्वच्छ करून घेतल्या त्या आदल्याच दिवशी मी. तर इथं आता समयांची पूजा करून घेते आणि बाजूलाच कुळदैवतेची पण मी पूजा करत आहे. आजची जिवतिका पूजन पण असते, म्हणजे लहान मुलांचे पावलं वगैरे तांदळाच्या पिठाने उमटवायचे असते, ते पण पूजा आहे. दोन तीन प्रकारच्या पूजा करायच्या होत्या. तर मग आता माझं चालू होतं इथे कुळदैवताची पूजा, समयाची पूजा, जिवतिका पूजन, सर्व पूजा मी आता करून घेते. आणि पूजा पण करताना ती मला सुचू देत नव्हती, सारखं ती मधामधात ढवळ ढवळ करत होती आणि माझ्या जवळ येऊन बसायचं होतं. तिला कोणाच्याच जवळ जात नव्हती, तिच्या मम्मीकडे पण नाही आणि दिशाकडे वगैरे, माझ्या मम्मीकडे कोणाच्याच जवळ जात नव्हती, फक्त तिला मी पाहिजे होती. तर मग छानपैकी इथे मुलांना सर्वांना पूजा झाल्यानंतर मी ओवाळून घेतलं. कणकेचे दिवे बनवले होते वाफवलेले गुळाचं पाणी घालून. तर त्या दिव्यांनी मी मुलांना सर्वांना ओवाळून घेतलं. फक्त यांचा दोघींचा शूट घेण्यात आला इथे, केदारचा आणि दिशाचा नाही घेतला.
बटाट्याची भाजी खायची होती म्हणून ती बनवत आहे बटाट्याची भाजी. तिला ही भाजी नको होती, मी वड्याची बनवली आहे रस्स्याची भाजी, तर ती नको होती तिला, म्हणून ती आज बटाट्याची भाजी बनवत आहे. आणि मी इथे प्रसाद बनवायचा विसरली होती. सण म्हटलं की खूप धावपळीचा दिवस राहते, नुसतं धावपळ होते आणि काही काही विसरून पण जातो आपण. तर आठवणी आठवणीने मी इथे करण्याचा प्रयत्न करत आहे. तर मी इथे बनवत आहे आज प्रसाद आता शिऱ्याचा आणि दिशा करत आहे मला मदत भाजी बनवायसाठी. तर इकडे आपली देवपूजा वगैरे सर्व आटोपलेली आहे. अशा प्रकारे छान
पूजा वगैरे झाली आणि मग सर्वजण एकत्र जेवण करायला बसलो आणि खूप उशीर झाला होता, जवळजवळ 8:30 वाजले होते. आम्ही थोडं संध्याकाळचं लवकरच जेवण करतो, पण असू द्या, कसं आहे सणवार म्हटलं म्हणजे थोडा उशीरच होतो. तर मग मी आता इथे सर्व भांडे एका ठिकाणी आणून ठेवले आणि सर्वांना ताटं वगैरे वाढते, सर्वांना जेवण करायला लावते आणि मस्तपैकी गरमागरम मग नंतर मग पूजा वगैरे झाल्यावर भजे वगैरे काढले. तर त्यानंतर बघा सर्वजण जेवण करत आहे आता. आणि इथे जेवता जेवता पण स्वामिनीच्या मस्त्या सुरू आहेत. जेवताना पण तिचा गोंधळ सुरू असतो सारखं. चला तर मग आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये.